चलो सिन्नर, चलो सिन्नर, चलो सिन्नर. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष लढा महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा. शिवस्वराज्य यात्रा बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजता आयोजित करण्यात आला असून यात माननीय जयंत पाटील साहेब प्रदेशाध्यक्ष, माननीय खासदार अमोल कोल्हे व सिन्नरचे भूमिपुत्र माननीय आमदार जितेंद्र आव्हाड यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली असून हजारोच्या संख्येनं या यात्रेत सहभागी व्हा. सभेचं ठिकाण ज्वालामाता लॉन्स, सिन्नर शिर्डी हायवे, सिन्नर. आयोजक श्री कोंडाजी मामा आव्हाड, जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष नाशिक. अध्यक्ष व्ही एन नाईक, शिक्षण संस्था नाशिक. स्वागतोत्सुक राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्रजी पवार पक्ष सिन्नर तालुका. चलो सिन्नर, चलो सिन्नर, चलो सिन्नर.
बदलापूरमधील चिमुरड्यांवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदेचा पोलिसांकडून एन्काऊंटर करण्यात आला आहे. ठाणे पोलिसांना अक्षय शिंदे याची ट्रान्झिट रिमांड मिळाली होती. तळोजा तुरुंगातून त्याला ठाणे पोलीस घेऊन जात होते. मुंब्रा आणि कळव्याच्या दरम्यान अक्षयने पोलिसांकडील रिव्हॉल्व्हर हिसकावून घेत पोलिसांवर गोळीबार केला. त्यानंतर पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ अक्षयवर गोळ्या झाडल्या. त्या गोळीबारात अक्षयचा मृत्यू झाला. पोलिसांवर हल्ला केल्यामुळे पोलिसांनी सेल्फ डिफेन्समुळे त्याचा एन्काऊंटर केल्याचं सांगितलं जात आहे. या मुलीवर बलात्कार झाल्यानंतर महाविकास आघाडीच्या लोकांनी नऊ तास रेल्वे आंदोलन केले. मुंबई आणि ठाण्याकडे जाणारे संपूर्ण रेल्वे वाहतूक त्यांनी पूर्णपणे ठप्प केली होती. या घटनेचा सिन्नर शहरात नराधम अक्षय शिंदे मारला गेल्याचा प्रचंड आनंद सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना झाला. भाजपाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी प्रातिनिधिक स्वरूपात सिन्नर पोलिसांचा सत्कार करून आनंद व्यक्त केला. महाराष्ट्र पोलीस अशा प्रकारचे नीच कृत्य करणाऱ्या नराधमांना अशाच पद्धतीने शिक्षा देईल अशी अपेक्षा या महिलांनी व्यक्त केली. भाजपाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे या सरांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आनंद उत्सव साजरा करण्यात आला. याप्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जवळपास वीस किलो लाडू वाटप करण्यात आले. याचबरोबर वैशाली मुत्रक यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश करण्यात आला. याप्रसंगी भाजपाचे सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख जयंत बाबूजी आव्हाड, ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे सर, गुजरातवरून आलेले धर्मेंद्रजी पांचाळ, देवयानी वाघ, उषा कराड, चैत्राली मुत्रक, ज्ञानेश्वर कुऱ्हाडे सर, दर्शन भालेराव, अतुल गुजराती, अरुण पाबळे, संतोष चव्हाण, सजन सांगळे, जितेंद्र सेन, नाना बाबर, विनोद आंबोले आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
काही दिवसांपूर्वी केवळ महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण देशाला हादरवून टाकणारी घटना बदलापूर येथे घडली. एका अतिशय अल्पवयीन मुलीवर, म्हणजे किमान पाच ते सहा वर्षाच्या या मुलीवर अक्षय शिंदे नावाच्या एका नराधमानी त्याच्या वासनेपोटी तिच्यावर बलात्कार केला आणि त्या मुलीच्या जीवाचे प्रचंड हाल केले. काल संध्याकाळी साडेसहा वाजता बदलापूरच्या पोलिसांकडून अक्षय शिंदे नावाचा हा नीच नराधम याचा एन्काउंटर केला गेला. तो ढगात पाठवला गेला. आज तो आपल्यामध्ये नाही. म्हणजे मुं महाराष्ट्राच्या पोलिसांनी अतिशय ताबडतोब न्याय त्या मुलीला आणि त्याच्या कुटुंबवासियांना दिले. खरं तर हे प्रकरण कोर्टात चाललं असतं तर वर्षानुवर्ष चाललं असतं आणि अक्षय शिंदेला कदाचित फाशी मिळाली असती नसती, भाग वेगळा आहे. विरोधी पक्षांनी रान उठवलं होतं. ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी बदलापूरच्या रेल्वे स्थानकावर नऊ तास रेल रोको आंदोलन चाललं. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये इतकं लांबलचक आंदोलन कधीच चाललं नाही. विरोधकांनी जाणीवपूर्वक हेतू पुरस्सर हे आंदोलन केलं आणि काल या अपराध्याचा एन्काउंटर झाल्यानंतर आज विरोधकांना त्याच्याबद्दल कळवळा सुटलेला आहे, त्याच्याबद्दल दयामाया सुटलेली आहे. हा एन्काउंटर फेक आहे, हा एन्काउंटर खोटा आहे, अक्षय शिंदेला खोट्या पद्धतीने मारलं गेलं, अशा प्रकारचे आरोप यांचे होत आहे. मला काँग्रेस पार्टी, शरद पवार राष्ट्रवादी गट आणि उबाठा सेना या तिन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांना विचारायचं आहे, अक्षय शिंदेबद्दल तुमच्या मनामध्ये इतकं प्रेम का? जी पाच आणि सहा वर्षाची मुलगी जिच्यावर अक्षय शिंदेनी त्याची वासना पूर्ण केली, जिच्यावर अक्षय शिंदेनी बलात्कार केला, तिच्याबद्दल तुमच्या मनामध्ये दयामाया अजिबात नाही का? या राज्यातल्या महिलांबद्दल तुमच्या मने मनामध्ये आदर आणि प्रेम नाही का? आणि मग तुम्ही जर अक्षय शिंदेला पाठिंबा देणार असाल, त्याच्यावर त्याचं झालेलं एन्काउंटर हे जर खोटं बोलणार असाल तर ह्या महाराष्ट्रातली जनता तुम्हाला कधीही माफ करणार नाही. सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीला अक्षय शिंदे ढगात पाठवल्याचा अतिशय आनंद झालेला आहे. आज आम्ही हांडे सरांच्या नेतृत्वाखाली सिन्नरच्या शिवाजी चौकामध्ये अनेक किलो पेढे आणि लाडू वाटून हा आनंदोत्सव साजरा केलेला आहे. अक्षय शिंदेसारख्या नराधमांना एन्काउंटरपेक्षा वेगळी भाषा कळत नाही. यापुढे अशा प्रकारचे कृत्य करण्याआधी हे नराधम, अशा प्रकारचे नराधम एक नव्हे हजार वेळा विचार करतील याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. आम्ही प्रातिनिधिक स्वरूपात सिन्नर पोलिसांचा सुद्धा सत्कार केला. खरं तर खाकी वर्दीतली ही माणसं ही आपलीच माणसं आहे, ही आपल्या संरक्षणासाठी असलेली माणसं आहे. ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी अक्षय शिंदेचा एन्काउंटर केला त्याचा जरी सत्कार आम्हाला करायला मिळाला नाही तरी सिन्नर पोलिसांचा सत्कार करून पोलीस खात्याचा सत्कार केल्याची भावना आमच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून पोलीस खातं देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली अतिशय सक्षमपणे महाराष्ट्राचा कारभार सांभाळत आहे. मी महाराष्ट्र पोलिसांचं मनापासून अभिनंदन करतो. अक्षय शिंदे नरकात गेला, त्याचं वाटोळं झालं, याचं मनापासून आनंद व्यक्त करतो आणि थांबतो.
बदलापूरची जी घटना झालेली आहे त्या घटनेमध्ये अक्षय शिंदे हा जो नराधम आहे त्या नराधमाला काल गोळी झाडून मारण्यात आलेला आहे. नुसतं मारण्यात आलेलं नाही, मी तर म्हणते त्याचे चौका चौकात त्याच्या चिंध्या चिंध्या करायला पाहिजे होत्या त्याच दिवशी. पण आता हे मोदी सरकार आहे, जेवढे जेवढे राक्षस आहे तेवढे तेवढे राक्षसांचा यापुढे असाच नाश होणार आहे आणि व्हायलाही पाहिजे. आज ती चिमुकली होती, पण मी सांगते आता पंधरा सोळा सतरा अठरा वर्षाच्या मुली किंवा महिला किंवा चाळीस वर्षाची महिला असो किंवा पन्नास वर्षाची महिला असो, पण महिलांनी सक्षम झालं पाहिजे. आणि हा जमाना, हे जग इतकं ना काही काही ठिकाणी एवढा नालायकपणा चालला आहे की सक्षम होणं खूप गरजेचं आहे. महिलांनी स्वतः, मुलींनी, कॉलेजच्या मुलींनी सुद्धा ह्या घटनेमध्ये ही घटना कशी सुरुवात झाली, या घटनेमध्ये त्या मुलीला कसं पीडित करण्यात आलं, त्या नराधमाला बाकीच्या पक्षातील नालायक लोकांनी कसा पाठिंबा दिला आणि आज तो मेला तरी त्याला कसा पाठिंबा दिला जात आहे. मला तर माझी स्वतःची अशी भावना आहे, शिवाजी महाराजांच्या तिथे आपण उभा आहोत पुतळ्याजवळ, पण महाराजांच्या काळात असा बलात्कारी, असा नालायक महाराजांना दिसल्यावर महाराज त्याला जिवंत ठेवून काही दिवस त्याचा एक पाय एक हात तोडत होते. महाराजांकडे ही फार मोठी शिक्षा होती आणि नंतर महाराज त्याला बुरुजावरून खालून ढकलून देऊन त्याला मरण देत होते. ह्याच पद्धतीची शिक्षा यापुढेही व्हायला पाहिजे. आणि मला एवढंच सांगायचं आहे, माझी एवढीच कळकळीची विनंती आहे, या सिन्नर शहर काय पण अखंड राज्य, महाराष्ट्र राज्य, अखंड देश येथील सगळ्या मुलींना, सगळ्या महिला भगिनींना एवढंच सांगायचं आहे की सक्षम व्हा. अशा नराधमांना, मी तर म्हणते अशा नराधमांना तुम्हीच त्यांची नव नैडी चांगली आवळून त्यांना तिथल्या तिथंच मारून टाका. नाही आपल्याकडून झाले आहेच, आपल्या आपल्या मागेही आपले काही भाऊ आहेत. भारतीय जनता पार्टी हे तुमच्या भावासारखे पा आणि आईवडिलांच्याच स्वरूपात तुमच्या मागे कायम उभे राहणार आहेत आणि यापुढेही हा पक्ष प्रत्येकाला जीवदान देणार आहे आणि अशा नराधमांना चौका चौकात फाशी नक्कीच देणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सकाळी अक्षय शिंदेला मारल्याची बातमी टी व्हीवरती बघितली आणि मनस्वी खूप आनंद झाला. ज्या नराधमाने साडेचार वर्षाच्या चिमुकलीवरती अत्याचार केला त्याला या ठिकाणी जर असंच पोलीस स्टेशनमध्ये कोंडीत ठेवलं असतं तर या काँग्रेसचे जे लोक आहे यांनी या ठिकाणी कपिल सिब्बल सारखे वकील देऊन कदाचित या ठिकाणी त्याला सोडवण्याचा प्रयत्न केला असता आणि म्हणून त्याला जे ठोकलं त्याचा मी सर्वस्वी या ठिकाणी आनंद करतो, आनंद व्यक्त करतो. शिवाय या ठिकाणी या आमच्या देवाभाऊचं जे नेतृत्व आहे हे नेतृत्व अजून आणखी उजळून निघालं का या महाराष्ट्रामध्ये असे जर गुन्हेगार असतील तर तुम्ही अशाच या ठिकाणी ठोकून काढा आणि या ठिकाणी हा महाराष्ट्र हा गुन्हेगार मुक्त करा अशी विनंती या ठिकाणी मी करतो. धन्यवाद.